परभणी जिल्हा अधिकारी कार्यालयात तोडफोड, आंदोलन पुन्हा चिघळल्याने जमावबंदीचे आदेश. शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील संविधान प्रतिकृतीच्या नुकसानीमुळे निषेधासाठी जमलेल्या जमावाने आंदोलनाला हिंसक वळण दिलं आहे. जिल्ह्यात कलम सदतीस एक अन्वये जमावबंदी लागू असताना सुद्धा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची भीती असल्याने जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचा कलम एकशे त्रेसष्ट लागू केला आहे. शहर आणि जिल्ह्यात असलेलं तणावाचं वातावरण पाहता हे कलम लावण्याची विनंती पोलीस अधीक्षकांनी केली होती. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी ते लागू केलं आहे. त्यामुळे जिल्हाभर सार्वजनिक ठिकाणी पाचपेक्षा जास्त व्यक्तींना जमा होण्यास प्रतिबंध आहे. भ्रमणध्वनी, फॅक्स, झेरॉक्स केंद्र, ध्वनिक्षेपके आणि इंटरनेट सेवा बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत. अकरा डिसेंबरच्या दुपारी एक वाजल्यापासून हे आदेश लागू राहतील. ध्वनिक्षेपकावरून ते पोलिसांनी जाहीर करावे असेही आदेशात म्हटलेलं आहे. दुपारी आंदोलन चिघळल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते, आंदोलक यांची बैठक घेतली. जिल्हाधिकारी गावडे यांनी आंदोलकांच्या मागण्या जाणून घेतल्या. सर्वांना शांततेचं आवाहन करण्यात आलं. मात्र याचवेळी अचानक आंदोलक महिलांचा एक घोळका जिल्हाधिकारी कार्यालयात घुसला. त्यांनी तोडफोड सुरू केली. एकीकडे शहरात तणावपूर्ण शांतता असताना पुन्हा आंदोलन चिघळल्याची परिस्थिती निर्माण झाली. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे.
काल दिनांक दहा डिसेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधान बुका बुकाला काही लोकांनी त्यावरील काच फोडली आणि या अनुषंगाने सर्व समाज बांधवांच्या भावना दुखवल्या. त्या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आला. त्या ठिकाणी मी स्वतः व पोलीस अधीक्षक आम्ही जाऊन सर्व समाजाचं त्याबद्दल समाजाला आवाहन केलं की आपण शांतता प्रस्थापित करावी. आज रोजी देखील काही ठिकाणी दगडफेक झाली, काही ठिकाणी रस्ता रोको झालेला आहे. तरी पुरेसा पोलीस बंदोबस्त आपला उपलब्ध आहे. या अनुषंगाने संबंधित जो आरोपी आहे त्याला आपण अटक केलेली आहे, गुन्हा देखील दाखल झालेला आहे. आज जी काही निवेदने माझ्याकडे वेगवेगळ्या संघटनाच्या माध्यमातून प्राप्त झालेली आहेत त्यामध्ये प्रमुख मागणी आहे की जो काही आरोपी अटक केलेला आहे त्याला कठोर शासन व्हावं आणि त्याच्या मागे जो कोणी मास्टर माइंड कोणी व्यक्ती संस्था असेल त्यावरती देखील कारवाई करावी अशा स्वरूपाची मागणी संघटनांनी केलेली आहे. त्याचबरोबर पुतळ्याला चोवीस तास संरक्षण मिळावं, त्या ठिकाणी बॅरिकेटिंग करावं अशी मागणी आपल्याला प्राप्त झालेली आहे. संपूर्ण पोलीस बंदोबस्त आता रस्त्यावरती आहे. एस आर पी एफची पण टीम लवकरच आपल्याला प्राप्त होत आहेत. वरिष्ठांना आपण अहवाल दिलेला आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणाखाली आहे. मात्र मी सर्व समाज बांधवांना, परभणी जिल्ह्यातल्या नागरिकांना आवाहन करतो की आपण कुठल्याही अफ-, अफवावरती विश्वास न ठेवता शांतता व सुव्यवस्था कायम राहील यासाठी आपण स्वतः व आपले जे काही तरुण मुलं आहेत त्यांना देखील आपण सूचना द्यावी आणि या परिस्थितीमध्ये जिल्ह्यात शांतता राहील यासाठी दक्ष राहावे अशा स्वरूपाचं नम्र आवाहन मी आपल्या माध्यमातून करतो. या अनुषंगाने बऱ्याच ठिकाणी जाळपोळ, दगडफेक झालेली असल्यामुळे, काही गाड्यांची नासधूस केलेली असल्यामुळे पोलीस अधीक्षक यांच्या अहवालाच्या अनुषंगाने परभणी जिल्ह्यामध्ये आपण जमावबंदीचे आदेश कलम एकशे चव्वेचाळीस नवीन कलम एकशे त्रेसष्ट प्रमाणे लागू केलेले आहेत. तर सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की या आदेशाचं पालन करावं व जमावबंदी टाळावी.
Bureau report, S B N Marathi, Parbhani.